मंचावर आवर्जून उपस्थित त्यांच्या भगिनी माजी खासदार प्रीतमताई मुंडे, माजी आमदार RT जिजा, बालासाहेब दोडतळे, मंचाच्या वरील सर्व उपस्थितांची माफी मागतो. सर्व सन्माननीय मंच समोर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, येत्या 20 तारखेला आपणा सर्वांना धनुभाऊला प्रचंड मतांना निवडून द्यायचं, त्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेला आहात. आपण आज या ठिकाणी आपली ताकद धनुभाऊच्या मागं उभं करण्याकरता तुम्ही तर आलेला आहातच, परंतु इथं एक एक माणूस 10-10 मताचा मालक असल्यासारखा आहे. आपल्याला धनुभाऊला 1 लाखापेक्षाही जास्त मतांना निवडून आणायचं आहे. आज आपला नेता राज्याचा कृषी मंत्री आहे, परंतु येत्या 20 तारखेला धनुभाऊ निवडून आल्यानंतर निश्चितच त्यांना यापेक्षाही मोठं पद मिळणार हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आज सिरसाळा गाव हे 18 पगड जातीचं गाव आहे आणि या परिसरातील सर्व जनता ही बहादर जनता कायम मुंडे घराण्यावर प्रेम करणारी आहे. तुम्हाला मागच्या 5 वर्षापूर्वी आठवत असेल, धनुभाऊने आपल्याला या ठिकाणी शब्द दिला होता की मुंगीचा कारखाना मी सुरू करणार, त्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. कारण हा परिसर जो आहे या परिसरामध्ये ऊसाचं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणात आहे. काल उजनी या ठिकाणी आपल्या नेत्या पंकजाताई मुंडे यांनी घोषणा केली की पांगरी कारखाना त्याचं रोलर पूजन त्यांनी काल केलं, आपण सर्वांनी पाहिलं असेल. यामुळे या भागातील ऊस शेतकऱ्यांना काही घाबरून जायची गरज नाही. काही मंडळी या ठिकाणी येते आणि लोकांना सांगण्याचा प्रयत्न करते की यांच्याकडे कारखाना नाही, हे ऊस नेऊ शकत नाहीत. म्हणजे आपल्याला कुठेतरी भावनेला बळी पडून या लोकांनी, मला सांगा कुठं कारखाना त्या भागात, या भागामध्ये मुंडे साहेब जेवढी ताकद आहे, मला आठवत आहे मागच्या 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस या ठिकाणी ऊसाचा प्रश्न निर्माण झाला, चाचा असेल, सर्व टीम असेल, यांच्या माध्यमातून एकाही शेतकऱ्याचा ऊस त्यांनी या भागात उभा ठेवला नाही, सगळ्यांचा ऊस त्यांनी घेऊन गेले आणि चांगल्या भावामध्ये आपल्याला या भागातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचं मुंडे साहेबांनी काम केलेलं आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला जास्त या ठिकाणी बोलणार नाही. आपण सर्वजण जाणत आहात की आपल्या समोरचा जो उमेदवार आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे की त्यांनी तो माणूस किती म्हणजे खोटं बोलतो. या ठिकाणी जे तरुण बांधव आहेत त्यांना लग्नाचं आमिष दाखवलं. अरे वा, विकासाचं काहीतरी बोल ना, कारण त्यांचा आणि विकासाचा काही संबंधच नाही. त्यांना आपला भाग कधी माहीत नाही. आता ह्या 4 महिन्यात ते स्वप्न उराशी बाळगून फिरतायत. आणि मला सांगा, धनुभाऊचा विजय हा पक्का हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे की येत्या 20 तारखेला धनुभाऊचं नंबर 1ला नाव आहे, क्रमांक 1 धनंजय पंडितराव मुंडे, याच्या समोरचं बटन घड्याळ, हे घड्याळाचं बटन दाबायचं आहे आणि त्यांना लाखापेक्षा जास्त मताने निवडून द्यायचं, एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.